मला ना तुझ्यासोबत असलं जीवनच जगायचं नाही. हे देवा, मला उचल रे उचल.
हे देवा, मला पण उचल.
अगं, मला एकट्याला कुठं तरी जगू दे. अगं शिवकन्या, तुझ्यासाठी चहा आणू का कॉफी?
ते राहू द्या, दारू घेऊन या. हो, या घरात मच्छर किती झाले हे बघा. या मच्छरचं काहीतरी बंदोबस्त करा, नाहीतर मी तुमचा बंदोबस्त करीन.
हा, ठीक आहे, ठीक आहे, करतो. हे घे.
हे काय?
मच्छर अगरबत्ती.
इथं मच्छर मला चावून चावून माझे रक्त पिऊन टाकून आता तुम्हाला मच्छरची पूजा करायची का? हॅलो मम्मी, अशा कशा गाढवाशी माझे लग्न करून दिले ग? तू तर म्हणत होती 16 सोमवार धरल्यावर चांगला नवरा भेटते म्हणून. असला असते का चांगला नवरा? कधी कधी वाटत त्या चहामध्ये विष टाकून सारं टेन्शनच खतम करावं. मी एक म्हणते ते दोन म्हणते, मी दिवस म्हणते ते रात्र म्हणते. बघितलं का मम्मी, माझी मैत्रीण अशी म्हणत होती. आपल्या नवऱ्याबद्दल कोणी असं म्हणते का? माझा नवरा तर लय चांगला आहे बाई. आपल्याला काय करायचं, जाऊ दे तिकडं. सर्वांचं नशीब माझ्यासारखं नसते ना. हो, हा, हो हो.
हॅलो.
काय?
मी मरायला चाललोय.
मला की मग मला कशाला सांगायला?
मी तुला याच्यासाठी सांगतोय, ज्याला शेवटला फोन केलेला असते त्यालाच पोलीस धरून नेतात.
हॅलो हॅलो, कुठे आहेत तुम्ही? हॅलो, अहो कुठे आहेत तुम्ही? हा माणूस एक ना कुठे गेलाय की?
अगं शिवकन्या, आज मी मरता मरता वाचलो.
अरे देवा.
आमच्या ऑफिसमध्ये आज आग लागली होती.
अय्या.
बरं झालं मी बाहेर सिगरेट प्यायला गेलतो म्हणून वाचलो.
अरे देवा, तुमच्या सिगरेट प्यायच्या सवयीने तुम्ही वाचलात.
हा ना.
ऑफिस मधल्या लोकांचं काय झालं?
अगं, त्यांच्या परिवाराला 1-1 करोड भेटायले.
माहित नाही तुमची सिगरेट प्यायची सवय कधी जाईल तर. काय जरूरत होती सिगरेट प्यायला बाहेर जायची?
अगं, तू माझी काळजी करायलीस का मला माराय बघायलीस?
काळजी करायले. हो, मला इंस्टाग्राम आयडी खोलून द्या ना.
ते ठीक आहे, पण तुला इंस्टाग्राम चालवता येते का?
मला तर चालवता येत नाही, तुम्ही चालवा, मी पाठीमाग बसते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
माझ्यासोबत असं रोज रोज भांडण नको करू, नाहीतर मग तुला पैसे कोण देईल?
ते गावाकडचा बॉयफ्रेंड.
अगं शिवकन्या, मी काय म्हणतोय?
काय?
आपण एक कुत्रा आणायचं का घरी?
का हो, तुम्ही कुठे चाललात का? होय हो, आपल्या गावात ज्या दिशेने सूर्य उगवत आहे, शेजारच्या गावात पण त्या दिशेने सूर्य उगवत असेल का?
तू लहानपणापासून बावळट होतीस का आता बावळट झालीस?
मी लहानपणापासूनच बावळट आहे, पण मला त्याचा बिलकुल गर्व नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.